कर्करोग नक्कीच महामारी नाही, जरूर काबूत येऊ शकतो. खासदार संजय राऊत यांच्याबद्दल भलते सलते चौताल चाळे चालू आहेत. कॅन्सर आता सर्वमान्य सामान्य बिमारी झाली आहे. मनावर ताबा मिळविला तर कॅन्सरला हरविता येते. हल्ली संजय राऊत कायमच कॅमेरासमोर येत होते. पत्रकार मंडळी वापरत असलेले कॅमेरे जास्त रेंजच्या वहन करणारे आहेत. राऊत हे कॅमेऱ्यांच्या जवळून बाईट देतात, त्याने त्यांना धोका बसला. सोनाली बेंद्रे, युवराज सिंग आणि आता मायकल क्लार्क यांनी कॅन्सरबरोबर जोरदार लढाई दिली. खासदार संजय राऊत काही पथ्ये पाळून पुन्हा दुसरी इनिंग खेळण्यासाठी नक्कीच येतील. तेव्हा टिंगलटवाळी करणाऱ्यांचे चेहरे पांढरे पडतील. कॅन्सरग्रस्तांनी घाबरण्याचे कारण बिलकुल नाही. पुन्हा नवीन आयुष्याच्या मशाली पेटविण्याची ज्यांच्यामध्ये धमक आहे, खासदार राऊत हे त्यातीलच एक आहेत. राऊतांना काही काळ लोकांना कॅमेऱ्याला टाळावे लागेल, पण लोकांच्या भेटीला पुन्हा नक्कीच येतील. नियती बुलंद आहे. विरोधक आणि राऊतांचे स्नेहीसुद्धा बुलंद आहेत. मित्र, राऊतांबाबत आपणास काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.